लोकप्रतिनिधींच्या अलीकडच्या वादग्रस्त वर्तनाच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं कोल्हापुरात मूक आंदोलन केलं. दसरा चौकात झालेल्या या आंदोलनात महाराष्ट्राच्या अस्मितेला गालबोट लावणाऱ्या घटनांचा निषेध करत शिवसैनिकांनी ठाम भूमिका मांडली आहे. यावेळी सरकारवर आणि काही आमदारांवर कडाडून टीका करण्यात आली आहे. राज्यातील काही लोकप्रतिनिधींच्या वर्तनामुळे महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेला काळीमा फासला गेलाय, असा आरोप करत शिवसेना उबाठा गटानं कोल्हापुरातील दसरा चौकात मूक आंदोलन केलंय. या आंदोलनाच्या माध्यमातून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार संजय गायकवाड, संजय शिरसाट, भरत गोगावले आणि राजेश क्षीरसागर यांच्या वादग्रस्त कृत्यांचा निषेध करण्यात आलाय. मंत्री कोकाटे यांच्या विधानसभेतील रमी खेळण्याचा प्रकार, गायकवाड यांचा वेटरला मारहाण करण्याचा व्हिडिओ, शिरसाट यांचं नोटांच्या थैल्यासमोर बोलणं, गोगावले यांचा अंधश्रद्धेला समर्थन देणारा बेत आणि कोल्हापुरातील शासकीय जागांबाबत क्षीरसागर यांच्यावर करण्यात आलेले आरोप या साऱ्या प्रकरणांचा निषेध करत शिवसैनिकांनी सरकारवर थेट हल्लाबोल केलाय. गरिबांना मारणाऱ्यांना जर इतकी धमक असेल तर ताज हॉटेलच्या मालकाला मारून दाखवा, असं खुलं आव्हान जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी संजय गायकवाड यांना केलंय. तसंच त्यांनी राजेश क्षीरसागर यांच्यावरही थेट आरोप करत त्यांना टक्केवारी लोकप्रतिनिधी अशी उपाधी दिली. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलनात उत्तर शहर प्रमुख विशाल देवकुळे, सुनील मोदी, राजू यादव, राजू जाधव, शशिकांत बिडकर, सागर साळुंखे, विकी मोहिते तसंच महिला पदाधिकाऱ्यांचा मोठा सहभाग होता.
महाराष्ट्र राज्यामध्ये संविधानाचा कशा पद्धतीचा अपमान होईल हे यातून दिसून येतं. संजय शिरसाट असतील, मंत्री माणिकराव कोकाटे असतील, राजेश क्षीरसागर असतील, संजय गायकवाड असतील किंवा जे कोण या मागच्या फलकांवर ज्यांना आम्ही प्रदर्शित केलेलं आहे, मूक मूक प्रदर्शन व मूकदर्शन असं आपण समजूया. या मागचा हेतू एकच आहे की राज्यामध्ये ज्या पद्धतीने यांचा कारभार चालू आहे, संजय गायकवाड एका गरिबाला मारहाण करतात, वेटरला. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही ताज हॉटेलच्या मालकाला मारू शकाल का? ओबेरायच्या मालकाला मारू शकाल का? काय मुंब्रामध्ये जाऊन तुम्ही हल्ला करू शकता? तर नाही. ते शिरसाट कोण आमदार आहेत ते तर खुलेआम काय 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 त्यांचे उद्योग चालू होते. क्षीरसागर हे टक्केवारी लोकप्रतिनिधी म्हणून घोषित झालेले आहेत. असे बरेचसे या फलकानुसार महाराष्ट्र राज्यातील तमाम जनतेला व कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आम्ही सूचित करू इच्छितो की हा यांचा प्रादुर्भाव येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण दाखवून द्यावा. यांना जो माज आलेला आहे तो माज जनतेनं उतरावा, एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.